आदराईच्या जंगलातून दिसणार आहे समोरचं तारामती शिखर आणि इकडून जुन्नर दरवाजा आहे, पलीकडून तोलारखिंड आहे आणि या डोंगराच्या पलीकडे खिरेश्वर गाव आहे. खिरेश्वर गावातून तोलारखिंड आणि जुन्नर दरवाजा अशा दोन वाटावरती जातात. आणि आपण आलोय असं फिरून, म्हणजे खिरेश्वर या डोंगराला असं वळसा घालून आलोय आपण. आणि इकडून अशी पाऊल वडायले, त्या कॉर्नरला पुढे काळू धबधबा आहे, काळू वॉटरफॉल, आणि पर्यटकांना आकर्षित करतो बऱ्यापैकी तो. आदराईचा हा जो ट्रेक आहे, ट्रेकर्ससाठी एक वेगळाच अनुभव आहे हा. आता समोर जे दिसतंय हे तारामती शिखर आहे हरिश्चंद्रगडाचं समोरचं, आणि पुढे मध्ये एक मोठा धबधबा लागतो, पुढे अजून एक धबधबा लागतो. तिथे हा जो नेचर ट्रेल आहे, जंगल ट्रेक, हा जाऊन समाप्त होतो. आज यशस्वीपणे आपण हा ट्रेक पूर्ण करून परत चाललेलो आहोत खिरेश्वर या बेस्ट विलेजकडे. तिथे जाऊन आपण जेवण करणार आहोत, मित्र तेजस आहे सोबत, आणि जेवण केल्यानंतर आपण परतीचा प्रवास आपला पुण्याकडे, वाघोलीकडे करणार आहोत. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.